बसपाचे ज्येष्ठ नेते राहुल यांचे निधन आंबेडकरी चळवळीतील तारा हरपला बहुजन समाज पक्षाचे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते राहुल सर्वदे यांचे मंगळवारी निधन झाले आहे हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांच्यावर उपचार सुरू होते उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली मृत्यूसमी त्यांचे वय पासष्ट वर्ष होते त्यांची अंत्ययात्रा बुधवारपेठेतील त्यांच्या निवासस्थानातून सायंकाळी चार वाजता निघणार आहे आंबेडकरी चळवळीतील सोलापुरातील ते ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जायचे एक पक्ष एक झेंडा एक नेता अशी त्यांची ओळख होती बहुजन समाज पार्टीमध्ये काम करताना त्यांनी अनेक पदे भूषविले आहेत सोलापूर लोकसभा निवडणूक ही त्यांनी लढवली अत्यंत कणखर स्पष्ट वक्तेपणा रोखोक स्वभाव आणि सर्वसामान्यासाठी झटणारे नेतृत्व म्हणून राहुल सर्वदे यांची ओळख होती बहुजन समाज पार्टी सोलापूर जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने राहुल सर्वदे यांनी रुजवली राहुल सर्वदे यांनी बहुजन समाज पार्टीच्या स्थापनेपासून बहुजन समाज पार्टीचे संस्थापक काशीराम तथा राष्ट्रीय अध्यक्ष मायावती यांच्यासोबत कार्य केले